ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना warkari संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहू गाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
warkari संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत देहू दर्शन, सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. Dehu येथून alandi कडे जाताना साडेसहा किलोमीटर अंतरावर टाळगाव चिखली हे गाव आहे. येथे संत तुकाराम महाराज यांचे दगडाचे टाळ आहेत. या गावाला नुकताच क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा मिळालाय. या मंदिराचे आणि टाळाचे काय महत्त्व आहे हे टाळ मंदिराचे सेवेकरी बाबा यांच्याकडून जाणून घेऊया.
तुकाराम महाराज गेले त्या टायमाला यांच्या पश्चात त्यांच्या चौदा टाळकऱ्यापैकी मल्हारपंत कुलकर्णी या गावचे होते, चिखलीचे. ते गेल्यानंतर त्यांनी दोन तीन दिवस अनुष्ठान केलं की आपल्याला काही सांगितलं नाही, प्रसाद दिला नाही, आपल्याला काही कृपा केली नाही, अशी ते थोडी दिलगीर होती. दिलगिरीच्या अवस्थेमध्ये त्यांना एक असं वैराग्य निर्माण झालं, आपल्याला काहीतरी प्रसाद दिल्याशिवाय आपण खाणं पाणीच खायचं नाही, असे अनुष्ठान केले त्यांनी एक दोन चोपती घेऊन सनी इथं इंद्रायणीच करीला. आणि मग त्यांच्या अनुष्ठानाच्या प्रत्यर्थ त्यांना जास्त तुकाराम महाराज साक्षात्कार झाला त्यांचं की आपल्या करता एक प्रकारच्या आपल्या भक्तांनी अनुष्ठान सुरू केले, मग त्यांना आपण काहीतरी प्रसाद द्यायला पाहिजे म्हणून हे टाळ आणि बारा अभंगाचे एक प्रकारचा उपदेश आहे त्यांच्याकरता. हे असणारे बारा अभंगाचा उपदेश आणि टाळ त्यांच्या प्रत्यर्थ त्यांना एक प्रकारचा समाधान होण्याकरता त्यांनी या ठिकाणी प्रसाद म्हणून त्यांना दिलेला आहे. जसं आणि त्यांच्या निमित्ताने जसं सगळ्या आपल्या असणाऱ्या महाराष्ट्राला त्याचा उपयोग होऊ लागलेला आहे. जसं कुरुक्षेत्रावर जे असणाऱ्या भगवंतांनी अर्जुनाच्या निमित्ताने अर्जुनाला गीता सांगितली, पण त्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्या भारताला त्याचा एक प्रकारचा उपयोग होतो. तसं या ठिकाणी ह्या टाळाचा आणि ह्या अभंगाचा पूर्ण महाराष्ट्राला एक प्रकारचा याचा फायदा मिळाला. ही याच्या मागची असणारी भूमिका. आणि टाळ त्या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आल्यानंतर त्या मल्हार पंतांनी गावातले भाविक लोकांना धरून सनी ते आपले तिथे पा पंधरा वीस पत्र टाकून सनी तिथे त्यांची सेवा करू लागले. टाळाची पूजा करायची, भजनात होते त्यांचे टाळ करायचे, ते सुद्धा निमग्न झाले होते भजनात, नेहमी भजन करायचे आणि त्या ठिकाणी त्याला सहकार्य गावातले करीत होते. काही दिवसानंतर मग ते असणारे ते मल्हार पंत सुद्धा गेले.
गावाले मग त्यांची समाधी त्या ठिकाणी तिथं बांधली. ही ही समाधी ते ते मल्हारपंताची समाधी आहे. गावाले त्यांची समाधी बांधली. आणि गेल्याच नंतर मग काही दिवसांनी मग ह्या असणाऱ्या दगडी कामं हे एवढं नंतर गावाले त्याचा जीर्णोद्धार केल्यासारखं केलं, पत्रे काढून टाकले आणि मंदिर बांधून या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती अशा लहान लहान आणि ते टाळाची पूजा इथं करू लागली. त्याच्यानंतर तुकाराम महाराजाची मूर्ती पुन्हा आणखी आली, गावाला आणखी उभारी येत राहिली, त्यांना आणखी आनंद वाट वाटत आला. त्यानिमित्ताने हे सगळे असणारे कार्यक्रम झाला. आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखी भव्य पुन्हा आणखी पुढं वाढतच चाललेलं आहे. असणारे दहा दोन तारीख मंज मजल दिंडीचा असणारे सगळे कार्यक्रम सगळं अनेक अनेक प्रकारचे असणारे या ठिकाणी कार्यक्रम राबले जाते. दर्या कसेल कीर्तन होतं, सकाळी काकडं होतो, रोजचा हरिपाठ होतो. रोजचा हरिपाठ बी काकडा बी आहे, पण मोजक्या माणसात या कशीच काकडा पाच पन्नास माणसाचा होत असतो. अशा या ठिकाणचा इतिहास चारित्र्य या ठिकाणचं टाळाच्या मागचं आहे.